अरविंद केजरीवाल यांना मिळालेल्या जामीनबद्दल खोपोली येथे जल्लोष. इंडिया आघाडीतर्फे फटाके वाजवून व पेढे वाटून साजरा करण्यात आला आनंद. दिल्लीचे मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानून दिनांक 10 मे रोजी पहिला आळ येथे फटाके वाजवून व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी इंडिया आघाडीचे पदाधिकारी व सदस्य यांची उपस्थिती लक्षणीय होती. सत्याला त्रास होऊ शकतो, पण पराभूत होत नाही, हुकुमशाहीचा अंत निश्चित होईल, असा आशावाद यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांनी व्यक्त केला.
आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंदजी केजरीवाल यांना आज जामीन मिळाला आहे आणि सर्व तमाम भारतीयांना न्याय मिळाला आहे असं मी सांगेल. आज त्यांचा हा आनंद संपूर्ण भारतभर साजरा होतोय. आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने हाळ या ठिकाणी हा आनंदोत्सव साजरा करतोय आणि नक्कीच ही एक प्रकारे विजयाची नांदी आहे. साहेब आमचे बाहेर आले आणि नक्कीच इंडिया आघाडीचाच पंतप्रधान बसेल अशी
इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
अरविंद केजरीवाल आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरविंद केजरीवाल आगे बढ़ो, इंडिया आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.